संत एकनाथ महाराजांनी बये दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबेला मारली होती. त्याच एकनाथांच्या नावाला कलंक लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे. आणि त्याचा दुसरा चेला चपाटा इथला, ज्याला आपण सतत 5-5 वेळा निवडून दिला, पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही, म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला. या गद्दाराला आता गाडल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही, कारण ही गद्दारी केवळ शिवसेनेशी नाही, गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही, गद्दारी इथल्या पैठणशी आहे, पैठणकरांशी आहे, संतांची आहे आणि साहजिकच आहे संपूर्ण महाराष्ट्राशी यांनी गद्दारी केलेली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही पाणी पाजलेलंच आहात. खरं म्हणजे हा पैठण लोकसभा जालना इथून सुद्धा तुम्ही आघाडी दिली. दुर्दैवाने इथला गद्दार तिथल्याऐवजी इथे उभा राहिला असता तर इथल्या इथेच तुम्ही आडवा करून टाकला असता, पण पलीकडे जाऊन उभा राहिला. कसा निवडून आला, कोणी निवडून दिला, कोणी गद्दाराला मतं दिली. लोक आता हात मारतात कपाळावर की अरे आम्ही काय करून बसलो, आमच्या मुलाबाळांचं भवितव्य या परवानावाल्याच्या हातामध्ये देऊन टाकलं. हे दुर्दैव आहे. मी आपल्यासमोर येण्यापूर्वी वैजापूरला गेलो तो वैजापूरकरांना हाच प्रश्न मी केला की अरे कसं घडलं तुमच्या हातून, एक गद्दार निवडून येऊ कसा शकतो? जी एक महाराष्ट्राची शान आहे, अभिमान आहे, हा कलंक पूर्ण महाराष्ट्राला, शिवरायाच्या महाराष्ट्राला यांनी लावला. आणि तो कोणी लावला? जे वरती बसले त्यांचे बाप दिल्लीमध्ये. कारण याच मिंध्यांनी सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी की मोदी आणि शहाना मी खास धन्यवाद देतो की त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली. हे काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले 2-2.5 वर्ष आपली केस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ही कशी काय चालले. मग काल परवाकडे जे गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले, गणपतीची आरती केली. मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाल्यांनी फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते.